मी श्री विठ्ठल चंद्रबानी कोहाड, मालक श्रीनिवास हिंगणा, या दीपावलीच्या शुभ पर्वावर हिंगणा मतदारसंघातील सर्व जनतेला तसंच विद्यार्थी, शिक्षक आणि सर्व वाचकांना तसेच नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या म्हणजे आपल्या जीवनामध्ये नवीन आशा, नवीन किरण घेऊन आपल्या जीवनात यशस्वी व्हाल अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. दिवाळी दिवाळीच्या पर्वावर सर्वांना मी माझ्या परिवाराकडून प्रियदर्शिनी इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणा, देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय हिंगणा, शांतिनिकेतन माध्यमिक विद्यालय राजीव गांधी नगर या शैक्षणिक संस्थेकडून तसंच माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या सर्व सकल जनांना खूप खूप शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती ना- नांदो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, धन्यवाद.